बाप्पाच्या विसर्जनाचा भजन व आरती करत घरापासून ते नदीवर येईपर्यंतचा मागील व्हिडिओ आपण बघितला. आपण येथे कठड्यावरती भजन आरती करण्यासाठी बाप्पांना विराजमान केले होते मागच्या व्हिडिओ. आता पुढे आता येथे पूजा करून शिऱ्याचा नैवेद्य दाखवला जाईल, मग त्यानंतर आरती गाराणं केलं जाईल.
ह्याच्यावर लावून ठेवा.
आता आरतीला सुरुवात होईल. अशा प्रकारे पूजा आरती वगैरे करून झाल्यावर गाराणं घालून गणपती बाप्पाचे विसर्जन कसं करतात ते पुढच्या व्हिडिओत पाहूयात. त्यासाठी Kokani.manish या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू लगेच पुढच्या व्हिडिओत.